एकदा जर तुम्ही माझ्या पद्धतीने डाळ भात बनवून खाल ना, हंड्रेड पर्सेंट खात्री आहे मला डाळ भाताचे दिवाने व्हाल. ज्यांना डाळ किंवा वरण आवडत नाही ते देखील खूप आवडीने खातील याची खात्री आहे मला. ॲक्च्युली ही पद्धत माझी देखील नाही आहे, माझ्या मैत्रिणीची आहे. तिच्याकडून मी ही डाळ शिकून घेतली. आणि आम्हालाही अगोदर वरण भात अजिबात आवडायचा नाही, कधीतरी म्हणजे महिन्यातून एकदा खायचा. मी मराठवाड्यात जास्त वरण भात खात नाहीत, पण माझ्या मैत्रिणीकडे जेव्हा आम्ही ही डाळ खाल्ली होती ना तेव्हापासून आम्हाला वरण भात आवडायला लागला. आठवड्यातून किमान दोनदा तरी आमच्या घरी हा वरण भात होतोच. आणि फक्त डाळ भातावरतीच आमचं जेवण होतं बरं. डाळ भात, लोणचं आणि पापड. भाजी बनवायची गरज नाही, चपाती बनवायची गरज नाही, कारण हा हॉटेलपेक्षाही भारी होतो. मी तर हॉटेलमध्ये एकदाही असा डाळ भात खाल्लेला नाही आहे. तुम्हाला मी सांगून तुमचा विश्वास बसणार नाही. तुम्ही एकदा ट्राय करा रेसिपी आणि त्यानंतर मला कमेंटमध्ये सांगा कसा वाटला हा डाळ भात. डाळसोबतच आपण कढईत एकदम मोकळा सुटसुटीत जिरा राईस बनवणार आहोत, त्याला कुठलीही वेगळी फोडणी न देता. तर लगेच आपण रेसिपी पाहूयात. तर आता सर्वात अगोदर आपल्याला तांदूळ भिजवून घ्यायचे आहे. बासमती तांदूळ घेतलेले आहेत मी दोन वाट्या. या वाटीने तांदूळ भिजवून घेतल्यामुळे भात लवकर शिजतो, तसेच छान लांब देखील होतो. आता हे तांदूळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहे दोन तीन पाण्याने आणि त्यानंतर यात खूप सारं पाणी टाकायचं आहे आणि हे आपल्याला दहा ते बारा मिनिट भिजवून घ्यायचे आहे. आता इकडे तांदूळ भिजायला घातले की लगेच आपल्याला इकडे पाऊण वाटी तुरीची डाळ घ्यायची आहे. डाळ देखील स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला डाळ शिजेल इतपत म्हणजे अगदी एक ते दीड वाटी पाणी घालायचं आहे. आणि यात आता आपल्याला वन फोर्थ चमचा हळद घालायची आहे, म्हणजे डाळीला कलर छान येतो. त्यानंतर अगदी वन फोर्थ चमचाच आपल्याला तेल घालायचं आहे, म्हणजे डाळ मऊ शिजते. आणि आता कुकरला झाकण लावून आपल्याला मीडियम फ्लेमवरती याच्या चार ते पाच शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. इथे महत्त्वाची टिप्स, डाळ आपल्याला एकदम जास्त गाळा शिजवायची नाही आहे, म्हणजे नेहमीपेक्षा आपल्याला कुकरच्या एक ते दोन शिट्ट्या कमी घ्यायच्या आहे. मीडियम फ्लेमवरती जर कुकरच्या चार ते पाच शिट्ट्या काढून घेतल्या तर डाळ व्यवस्थित शिजते. चार ते पाच शिट्ट्या झाल्याच्या नंतर आणि थोडासा कुकर थंड झाल्याच्या नंतर लगेच झाकण ओपन करून पाहायचं आहे. डाळ जर शिजली नसेल तर एखादी शिट्टी अजून काढून घ्यायची आहे, पण आपण झाकण लावून जर तसंच ठेवलं तर कधी कधी डाळ पूर्णपणे शिजून जाते आणि पूर्ण गाळा होऊन जाते. आता ही डाळ शिजायला ठेवते मी, तोवर आपण बाकीची तयारी करून घेऊयात. तर इथे मी मध्यम आकारापेक्षा थोडेसे छोटे दोन कांदे घेतलेले आहे, सहा ते सात हिरव्या मिरच्या घेतल्या आहे, वीस ते पंचवीस कढीपत्त्याची पानं घ्यायची आहे आणि दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत. एक मध्यम आकाराचा टोमॅटो घेतलेला आहे. आणि आता हे सर्व आपल्याला बारीक कट करून घ्यायचं आहे, म्हणजे आपण पोहे बनवण्यासाठी जसं कट करतो ना तशाच प्रकारे, अशा प्रकारे तुम्ही पाहू शकाल. तर हे कट करून घेईपर्यंत आपली डाळही छान शिजलेली आहे.
डाळ आता कशी शिजवायची हे तुमच्या लक्षात आलं असेल. डाळ बनवल्याच्या नंतर त्यात थोडीशी डाळ दिसली पाहिजे, त्यामुळे एक वेगळीच टेस्ट येते. आपण नेहमी गाळा डाळ शिजवतो आणि त्यामुळे बेसनासारखी डाळ तयार होते, तशी आपल्याला नको आहे. आता तुम्ही म्हणता की डाळ अशी एकसंध नाही आहे, मग डाळीला टेक्स्चर कसं येणार? तर कुकर अजून गरमच आहे, याला अजून पाच मिनटं झाकण लावून ठेवलं तर डाळ व्यवस्थित शिजते. तसेच डाळ बनवल्याच्या नंतर त्यामध्ये देखील डाळ शिजते, त्यामुळे परफेक्ट टेक्स्चर येतं. आता ही डाळ आपण थोड्या वेळ साईडला ठेवूयात आणि अगोदर भात टाकून घेऊयात. तांदूळ आपले छान भिजलेले आहे, लगेच आपण जिरा राईस बनवून घेऊयात. त्यासाठी मी कढई गॅसवरती ठेवली आहे. यात आता आपल्याला पोहे खायच्या मोठ्या चमच्याने दीड चमचा किंवा टेबलस्पूनने दीड टेबलस्पून तेल घालायचं आहे. आता जिरा राईस बनवायचा आहे तर त्यामुळे एक चमचा जिरे घालायचे आहे. जिरे तेलात व्यवस्थित तळून घ्यायचे आहे आणि जिरे व्यवस्थित तळले गेले की तांदळातलं पाणी काढून घ्यायचं आहे आणि तांदूळ यात घालायचे आहे. तांदूळ देखील तेलात अर्धा मिनिट फक्त परतवून घ्यायचे आहे आणि त्यानंतर पाणी घालायचं आहे. दोन वाटी तांदूळ घेतले तर त्यासाठी साडेतीन वाटी पाणी घ्यायचं आहे. पाण्यात तांदूळ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. त्यानंतर यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे चवीनुसार. मीठ घातल्याच्या नंतर परत आपल्याला एकदा हे ढवळवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर गॅसची फ्लेम वाढवून याला एक उकळी आणून घ्यायची आहे. पाण्याला उकळी यायला सुरुवात झाली. परत एकदा हे तांदूळ आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे आणि यावरती झाकण ठेवून हे आपल्याला शिजवून घ्यायचे आहे. सुरुवातीला दोन तीन मिनिट गॅसची फ्लेम हाय ठेवायची आहे आणि त्यानंतर कमी करून हा राईस आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. ही कढई मी आता साईडला ठेवते. तांदूळ शिजताय तोवर लगेच आपण डाळ बनवून घेऊयात. कढई व्यवस्थित गरम झाली की आपल्याला यात तेल घालायचं आहे. पळीने दोन पळी आणि टेबलस्पूनने चार टेबलस्पून तेल घालायचं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की आपल्याला पाऊण चमचा मोहरी यात घालायची आहे. मोहरी व्यवस्थित तडतडून घ्यायची आहे. मोहरी व्यवस्थित तडतडली की लगेच आपल्याला पाऊण चमचा जिरे यात घालायचे आहे. जिरे देखील व्यवस्थित तळून घ्यायचे आहे. त्यानंतर लसूण घालायचा आहे आणि कढीपत्ता घालायचा आहे. आता लसणाला हलकासा गोल्डन कलर यायला सुरुवात झाली की लगेच आपल्याला यात कांदा घालायचा आहे. कांदा देखील लसणासोबत व्यवस्थित तळून घ्यायचा आहे. कांदा परततोय तोवर आपण आपला जिरा राईस चेक करूयात. तांदूळ किती छान फुललेले आहे तुम्ही पाहू शकाल आणि छान लांब सडक तयार झालेले आहे. आता यात अजून थोडंसं पाणी आहे, त्यामुळे यावरती झाकण ठेवून परत याला मी तीन चार मिनिट व्यवस्थित शिजवून घेते. गॅसची फ्लेम एकदम कमी करायची आहे. राईस चेक करेपर्यंत इकडे आपला कांदाही छान परतलेला आहे, हलकासा गोल्डन कलर आला याला. तर लगेच आपल्याला यात मिरच्या घालायच्या आहे. मिरच्या देखील कांद्यासोबत व्यवस्थित एक मिनिटभर परतवून घ्यायच्या आहे आणि त्यानंतर आता लगेच आपल्याला यात टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो देखील या बाकीच्या साहित्यात व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. टोमॅटो व्यवस्थित मिक्स करून झाला की आपल्याला मसाल्याच्या डब्यातल्या छोट्या चमच्याने अर्धा चमचा हळद घालायची आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. मिठामुळे टोमॅटो लवकर शिजतो. या सर्व जिन्नस आता आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे आणि त्यानंतर मिनिटभर परतवून घ्यायचे आहे.
टोमॅटो आपला व्यवस्थित परतलेला आहे आणि हलकासा सॉफ्ट झाला आहे. तर लगेच आपल्याला यात कलरसाठी एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घालायची आहे आणि अर्धा चमचा तिखटवालं लाल तिखट घालायचं आहे. हे देखील व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि अर्धा मिनिट फक्त ही आपल्याला छान परतवून घ्यायचं आहे. लाल तिखट आपलं व्यवस्थित परतले आणि खाली लागायला सुरुवात झाली तर लगेच आपल्याला यात डाळ घालायची आहे. आता डाळ व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे आणि कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करत आपल्याला पाणी घालायचं आहे. डाळ जास्त पातळ करायची नाही, नाहीतर मग पूर्ण चव बिघडून जाते. डाळ आपल्याला घट्टच ठेवायची आहे. थोडंसंच पाणी घातलेलं आहे मी आणि पाणी घातल्याच्या नंतर याला एक अशी उकळी आणून घ्यायची आहे. अर्धा मिनिट डाळ उकळवून घ्यायची आहे आणि त्यानंतर यात एक चमचा कसुरी मेथी अशी कुस्करून घालायची आहे. तसेच यातला एक सिक्रेट मसाला म्हणजे आपल्याला यात मॅगी मसाला घालायचा आहे, अर्ध पॅकेट. कसुरी मेथी आणि या मॅगी मसाल्यामुळे डाळीची पूर्ण टेस्टच बदलून जाते आणि हॉटेलपेक्षाही भारी टेस्ट येते. तुम्ही एकदा ॲड करून अशी डाळ नक्की बनवून पहा, खूप आवडेल तुम्हाला. कसुरी मेथी आणि मॅगी मसाला व्यवस्थित मिक्स करून झाला की आपल्याला कोथिंबीर घालायची आहे कट करून. यात कोथिंबीर डाळीत व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आत्ताच पूर्ण घरभर वास सुटला आहे आणि ही डाळ आता आपल्याला दोन मिनिट व्यवस्थित छान उकळवून घ्यायची आहे लो फ्लेमवरती. इकडे आपला जिरा राईस तयार आहे. किती छान मोकळा सुटसुटीत भात तयार झाला आहे, तुम्ही पाहू शकाल. गॅस अगोदरच बंद केला आहे मी, कारण भात आपला व्यवस्थित शिजलेला आहे. अगोदरच चेक करून पाहिलं होतं मी भात शिजलाय की नाही, असं थोडासा दाबून पाहायचा आहे. हा व्यवस्थित शिजलेला आहे, त्यामुळे यावरती झाकण ठेवून हा असाच ठेवते मी. आता डाळ आपली दोन मिनिट व्यवस्थित उकळून झाली की आता याचं टेक्स्चर तुम्ही पाहू शकाल किती सुरेख आलेलं आहे. एकदम परफेक्ट टेक्स्चर आलेलं आहे, हॉटेलपेक्षाही भारी. किती सुरेख दिसते तुम्ही पाहू शकाल आणि खायला तर खूप म्हणजे खूपच छान लागते. खरंच तुम्ही एकदा बनवून खाऊन पहा, या डाळचे फॅन व्हाल. आता ही डाळ तुम्ही अशीच देखील खाऊ शकता भातासोबत किंवा यावरती तडका देखील लावून खाऊ शकता. तडका कसा बनवायचा हे आता आपण पाहूया. ही कढई आता मी खाली उतरवून घेते आणि यावरती तडका बनवण्यासाठी एक छोटी कढई गॅसवरती ठेवते. यामध्ये आपल्याला एक ते दीड चमचा तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की पाच सहा लसणाच्या पाकळ्या ठेचून किंवा बारीक कट करून घालायच्या आहे. लसूण व्यवस्थित तळला गेला की थोडेसे मोहरी आणि जिरे आपल्याला यात घालायचे आहे, जास्त घालायचे नाही आहे. त्यानंतर लाल मिरच्या घालायच्या आहे. मिरची आता तेलात व्यवस्थित तळून घ्यायची आहे आणि लगेच गॅस बंद करायचा आहे. गॅस बंद केल्याच्या नंतर अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घालायची आहे, त्यामुळे मग मिरची पावडर करपत नाही. आणि आता हा तडका आपल्याला या डाळीवरती घालायचा आहे. तडका घालताना जपून घालायचा आहे, कारण माझ्याकडून काय झालं हे तुम्ही पाहू शकाल. आता.
यामुळे तडका आपल्याला व्यवस्थित घालायचा आहे आणि शक्यतो तडका देण्यासाठी तडका पॅनचा उपयोग करायचा आहे, म्हणजे दांडीवाला जो पॅन असतो त्याचा उपयोग करायचा आहे, कारण पकड निसटल्यामुळे वरची कढई या कढईमध्ये पडली आणि बरीचशी डाळ खाली सांडली गेली, पण कढईत बरीचशी डाळ शिल्लक होती, त्यामुळे यावरती मी थोडासा हा तडका घालून घेतला आहे. इकडे आपला मोकळा सुटसुटीत जिरा राईस तयार आहे. Rice आपला गरम आहे. हा Rice जसा जसा थंड होतो तसा तसा अजून मोकळा सुटसुटीत होत जातो. हा मी आता ताटात काढून घेते. किती छान मोकळा सुटसुटीत झाला आहे Rice, तुम्ही पाहू शकाल. तसेच याला वेगळी काही फोडणी वगैरे द्यायची गरज नाही किंवा भात परतवून घेण्याची देखील गरज नाही. आणि डाळ तर किती सुंदर प्रकारे तयार झाली तुम्ही पाहू शकाल. टेक्स्चर एकदम सुरेख आलेलं आहे आणि टेक्स्चरपेक्षा चव याची जबरदस्त आहे. तर अशा प्रकारे तुम्ही हॉटेलपेक्षाही भारी दाल तडका आणि जिरा राईस घरच्या घरी कमी खर्चात, कमी मेहनतीत आणि कमी वेळात तसेच कमी साहित्यात बनवू शकता आणि एन्जॉय करू शकता. मला हंड्रेड पर्सेंट खात्री आहे तुम्हाला खूप म्हणजे खूप आवडेल. जाता जाता रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी जर आवडली असेल तर प्लीज रेसिपीला लाईक आणि शेअर करा. पुन्हा भेटूयात अशीच एक नवीन चटपटीत रेसिपी घेऊन. Bye bye.